नमस्कार. आपल्याला फार वेळा असा प्रश्न पडतो की मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं आणि नाश्त्यासाठी काय बनवायचं जेणेकरून जे पौष्टिकही असेल. तर मी अशीच ही रेसिपी आणलेली आहे जी तुम्ही नाश्त्यामध्ये आणि डब्यासाठी बनवू शकता. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि छोटासा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये टाकून अशा पद्धतीचे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण बाजूला ठेवून देऊयात. याला आम्ही खरडा असंही म्हणतो. तर हा खरडा आपण बाजूला ठेवून घेऊयात. त्यानंतर परातीमध्ये एक मोठी वाटी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मेथी आहे, त्यासोबत एक वाटी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली पालक आहे, एक छोटी वाटी कोथिंबीर, दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी तीन बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत. आणि आता आपण जे खरडा बनवून घेतलेला होता म्हणजे जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटण कमी जास्त करू शकता, तिखटीच्या आवडीनुसार. त्यानंतर एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. आणि जर तुम्हाला जर पुन्हा गव्हाचं पीठ लागलं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, दोन चमचे पांढरी तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत पराठे छान खुसखुशीत व्हावे याकरिता इथे मी दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ टाकून आता हे सगळे पदार्थ आधी एकजीव करून घेऊयात. भाज्यामध्ये आणि बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज लागत नाही. आधी यामध्येच आपल्याला सगळं असं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पाणी सुटतं. आणि मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून पुन्हा याचं कणिक मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी एकदम टाकू नका, कारण की भाज्या असल्यामुळे हे कणिक नंतर पातळ बनतं, त्यामुळे थोडंसं दाटसर किंवा जाडसरच असं कणिक मळून घ्या. आता हे कणिक आपण पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. पंधरा मिनिटांनंतर आपण यातून छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात आणि पराठे लाटून घेऊयात. आता जर इथे तुमचं पीठ पातळ झालं तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं सुकं पीठ टाकून पुन्हा एकदा कणिक मळून घेऊ शकता. आता पहा, सुकं पीठ लावून आपण याचा पराठा लाटून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठा लाटून घेऊ शकता, चौकोन किंवा अशा गोल आकारामध्ये. तर मी इथे गोल आकारामध्ये लाटून घेत आहे. हा पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपण भाजून घेऊयात. भाजण्यासाठी तवा आधी मी गरम करून घेतलेला आहे, त्यावरती टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटे एका बाजूने भाजल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. भाजताना तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्याजवळ जे असेल, तुम्हाला जे आवडत असेल ते लावून छान मध्यम आचेवरती खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवरतीच पराठा भाजा, नाही तर तुम्ही मोठ्या आचेवरती भाजला तर वरून करपेल आणि आतून कच्चा राहील. तर पहा, मध्यम आचेवरती छान खुसखुशीत दाबून दाबून असा पराठा आपण भाजून घ्यायचा आहे. हा पराठा जवळजवळ पाच ते सहा तास अगदी मऊ लुसलुशीत राहतो, जरासुद्धा वातट किंवा कडक बनत नाही. तर तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दह्यासोबत देऊ शकता किंवा तुमच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. तयार झालेले आहेत आपले हे पराठे, अगदी हेल्दी पौष्टिक आहेत. मुलांना तुम्ही आवर्जून ही रेसिपी द्या, जेणेकरून त्यांना पौष्टिक असं खायला भेटेल आणि तुम्हीही खायला घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा.